नमस्कार मित्रांनो, मी शुभम कदम, शुभ कोकणीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण आलेलो आहे गावी. गावी म्हणजे आपल्या खेडमधील शिंगरी गाव आहे आणि त्याच्यामध्ये वरची वाडी आहे. तर गावी येण्याचं कारण आहे की आमच्या वाडीची पूजा आहे आणि प्लस थोडा फिराय विरायचं होतं म्हणून आलेलो आहे. तर सध्या आपण पहिले आपली वाडी बघूया आणि आपलं घर बघूया पहिलं. तर या, तर पहिलं बंद करा. तर मित्रांनो, बघू शकता तुम्ही, इथे गेले 15 दिवस पाऊस पडतोय आणि वातावरण एकदम बोलला तर एकदम थंड आहे, सुंदर असं वातावरण आहे. इकडे पक्षींचा किलबिलाट आहे. प्लस आपलं हे खालचं गार्डन आहे आणि आपलं सुंदर घर असं आहे. आणि आपल्यासोबत मयुरी पण आलेले आहेत, सगळे काका वगैरे सगळे आलेले आहेत. तर आपली ही नारळ पण आहे इथे, खाली काजू पण आहेत. पावसाळा ॲक्च्युली उन्हाळा चालू आहे, मे महिना चालू आहे आणि त्यामध्ये हा पावसाळा चालू झालेला आहे. तर पाऊस एवढा पडतो आहे गावी की विचारूच नका, म्हणजे असा जून जुलैसारखा पाऊस पडायला लागले. तर हे बघा, सुंदर असं हिरवंगार सगळीकडे झालेलं आहे. आणि हा एक वरती घर आहे, गवत पण उगवलेलं आहे. तर चला तर आपण एक आपल्या वाडीतून राऊंड मारून येऊया आणि तुम्हाला वाडी दाखवतो आमची. ॲक्च्युली गाव मोठं आहे, आपलं गाव घेता येणार नाही, पण आमची एकतरी वाडी तरी दाखवतो तुम्हाला. तर इथे खाली गाव पण आहे आणि हा बघा सुंदर असं आमचं घर इथे. तर हे बघा, ही वाडी गेलेली आहे ते वरती आणि हा रस्ता आहे, गाडी पण लावलेली आहे इथे. तर इथे बघू शकता, हे खाली जाण्यासाठी रस्ता आहे आणि हा वरती आमच्या वाडीत गेलेला आहे. तर हा घर तर बंदच आहे, प्लस इथे एक घर आहे. तर हा बघा कसे सुंदर असं वातावरण. इथे पप्पांचं म्हणजे काकांचं घर आहे आणि इथं पाठी त्यांनी बाग केलेली आहे. इच्छावला. तर हे बघ, मस्त अशी नारळीची झाडं इथे लावलेले. पप्पा, हे तुमचं दाखवतो, नारळीची झाडं बिडं लावलेत. हे बघा, आणि इकडे बघा वातावरण, सुंदर असं वातावरण आहे. हा घर इथे बंगला आहे आणि पाचचं पडवी आहे. तर खूप मस्त वाटतं. अजून पण वरती वाडी आहेत, जाऊया पुढे. आज ॲक्च्युली सगळी लोकं आलेली आहेत, त्याच्यामुळे आज वाडी कशी खेळती वाटते. सगळी लोकं वगैरे आलेले आहेत, ते पण दाखवतो.
इथे काकांचा घर, एकनाथ काकांचा. हे बघा इकडे काम चालू आहे. ओ उम्यादा,
हो, आम्ही करतोय.
इकडे काम चालू आहे. काका
हे आता कवर
परत आठ. नमस्कार. आमचे गुरु काका आहेत. हे बघा,
इथे निघत नाही त्या पासाला.
आणि हा आमचा मंडप आहे. ॲक्च्युली धुतले ना त्यांनी, हा मंडप आहे इथे. आणि परममित्र पण नाही बोलू शकत, पण यश भावाच्या नात्याने ते बोलू शकतो. आमचा यश इथं आलेला आहे. यश, आपल्या चॅनलला हाय कर, आपल्या माणसांना हाय कर. तर हे बघा, हे सगळे आलेले आहेत, प्लस इकडे गँग सगळी बसलेली आहे. आणि आमचा जिगरी दोस्त भरत कदम यांचं इथं आगमन झालेलं आहे. आणि हा भाऊदाचं घर आणि हा दीपक काकांचं घर, रोनक माझं. हो काका. आणि हे बघा सुंदर असे वाडी. इथं बाबा भेटले. बाबा नो, बरे आहेत ना? हो हो, बरे आहेत ना सगळे?
ते मामा
बरे आहेत. तुम्ही बरे आहेत ना?
ते आता काय रे आमचं
आता काय आहे?
ते गुड्डी ते एकटं झालंय.
हो, मी एकटा झालो.
हो साहेबा, काय त्याचं नाव मला
तर आपल्यासोबत भरत दादा आणि यशनी जॉईन केलेलं आहे. तर त्यांच्या सोबतीने आपण पूर्ण वाडी बघायची. तर पहिला यशकडे जाऊया. यश, हा काकींचा इकडे घर आहे. इथे वरती पण घर आहे, पण दिसत नाही. इथून आता लांबून दाखवावं लागेल. तर हा यशकडे गेलेला आहे. यश चल पुढे. यश सांग जरा काय वाटेबद्दल, कुठली वाट काय बोलतात?
हेलेगालची वाट.
ही ह्यांची हेल्याखालची वाट आहे. ॲक्च्युली प्रत्येक वाटेला नाव आहे, हेल्याखालची वाट. आणि खोत, यश खोत. तर हे बघा सुंदर अशी छोटीशी वाट आहे. आणि वाटेमधून सानिध्यामध्ये लपलेलं यश कदम यांचं घर आहे ते छोटंसं. आणि ते वाडा पण आहे, पण तो वाड्यामध्ये आता कोण आहे नाही. इकडे साहेब हे बघा लावलेत. तर यश आता यशच्या घरी जाऊया. तर बघा सुंदर असं घर यशचं आहे. आणि हे बघा इथून वाट आहे. ॲक्च्युली पाऊस पडल्यामध्ये वाटा सगळ्या गळगळीत झालेत. काय बरे आहेस ना
उठलास काय?
दादा? बरं आहेस ना?
अरे बा मस्त लावायचा.
काय कांदे कापते. आणि बघा इकडून यशच्या घराचा खालचा परिसर.
कोण लाजलं, कोण इकडं कोण बघतच नाही.
ॲक्च्युली इकडे गाव आहे, इकडे पण गाव आहे.
शुभम
आई बरेच ना?
काय?
काय नाही बोलू दे, बोल काय
तिकडे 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 काय मला तिकडे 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 लाजलं कोण तरी. हे
बोल. आहे
अरे मग ते काय लावून ठेवले?
कॅमेरा आहे. बरी आहेस ना?
बरी आहे. मग हे आवाज जात याच्यावर जातो काय?
अर्चू
नाही त्याचा काय ऐकतो तुम्ही?
नाही नाही
मग पप्पा नाही आले
नाही पापा
गुड्डी
ती पण बरी आहे.
सिलसिला आपल्या जायचंय.
चला मी आपला.
उद्या कुठली ट्रेन जाणार आहे?
तर हे बघा इथं खाली पण हे लावलेले आहेत, भाजी बिजी वगैरे लावतात पावसामध्ये.
हो नाही आलं, माझ्या भरोसा राहू नका, मी आताच सांग.
इकडे दादा आहे आणि घर आहे.
ए तू कशा कशाने जाणार आहे
मी रात्री आज
आज रात्री? कुठल्या गाडी?
तुषार गाडी आणणार, तुषार कुठे?
तेव्हा बघा इथं फुलं पण यशने लावलेली आहेत, इकडे नारली बिरली लावलेली आहेत.
आलू आलू.
आणि बरं दादा कुठून जावे? ह्या रस्त्याने जावे वरती इथून
अरे हा मशीनला कुठे जातो याडे सारा?
स्टाईल आहे. हे बघा इथून वाट आहे वरती जायला.
अबे ये ये आलू आलू बिल काय पप्पा नेता राहिलं.
हे आलू पण बघा कच्चे आहेत अजून ना आलू, कोण खाणार नाही आता पहिल्यासारखं ना आलू. तर हे बघा वाटा बघा कशा एकदम गलगलीत झालेत.
जाधववाडी वाट
तर हे बघा इकडे कलबी आंबे लावलेत. हे आमच्या कोकणात तर असतात, प्रत्येकाचं झाड तरी असतं कलबी आंब्याचं. तर कुंपण पण केलं आहे त्याच्याला अजून.
माणसाला एक शब्द नव्हता बोलला, आता पोरींची स्टार्टिंग करून तुला स्वतःचं तोंड बंद ठेवता येत नाही.
कोणाला. तर ही वाट आहे, ही ॲक्च्युली पहिल्याची वाट आहे, एकदम शॉर्टकट.
संकट वाट
आता तर जिथून आलो तिथून वापस फिरून जायला लागलं असतं.
मला आंघोळ करायचं.
तर हा आहे संपदाचा घर, मयूरदाचा घर, सगळ्यांचं बोलू शकता.
अरे आला काय
विशालदा आला का? विशालदा
विसरला फोन.
काय काय मित्राला टाकून
ओ बाबानो, नुसतं माणसं फक्त आश्वासन देतात, तू जा फक्त तिथे. हा
त्या माणसाला 750 हजेरी लावायला एकदा जायला नको. तो किती वाजता पोहोचलाय बघ.
बघा दादा आहे आपला, मयूर दादा आहे आणि विशाल दादा
आता कोणाला सांग
त्याच्यासाठी ह्याला फोन, त्याला फोन, पोलिसांना फोन.
आहे, बाबा आहेत.
आमच्या पाहिजे चाललंय.
तर बघा आंबा आलेले आणि इकडे तुलसी पण आलेले आहेत.
आंबे आहे बघ,
कुठे एकच आंबा आहे?
फुल भरलेला आहे. भरलेले कुठं आंबा?
हा आहे बघा इथं वरती आहेत कोपऱ्यात, दिसणार नाही. तर जिगरी याचा माझ्या भरताचा घर हा बघा इथं वरतीच आहे. झेंडा बिंडा लावलेले आहेत. तो सीन काय बघायचा तो इथूनच बघायला गेला सीन एकदम मस्त आहे की.
भरत दादाचं घर म्हणजे डेंजर बाबा, वरती यायला भीती वाटते, पाय बी सरकतो. हा बघा सुंदर असा हा एकदम टोकावरती बांधलेला आहे. ते झेंड्याचा पण त्यांनी लावलेला आहे. तुमचा निसर्ग हा बघा, सगळं धुकं इथं खाली आलेलं आहे. म्हणूनच आमचं कोकणाला सुंदर असे कोकण म्हणतात, त्याचं कारण आहे बघा हे. हा इथे अनिलाचं घर आहे. इथे खाली अमित दादा, अजित दादा, अजय दादा यांचं घर आहे. इथून जायचं आता आपल्याला. तर हा बघा आहे पात्या, बरी आहेस ना? तर बघा
आताच आवाज मारतोयस, मगाचा बोलतोयस बाहेर नी.
हा अगं ते हे बोलो हत्या मस्त बघा गरमागरम भाकऱ्या करते भरतासाठी.
हे बघ. अरे मी बसलोय बघ कशी ती भरत दादासाठी वाकड्या काय.
काय नाही आपलं आपलं हे कुठं आहे? तर बघा किती सुंदर मला वाटतं हे घर. ते बाबा आहेत, बाबांना आवाज देऊन जाऊया. बाबा नो बरे आहेत ना? तर बाबांना हा हे भुंगा आलेत हे. हॅलो. तर आता आपण जात आहे पंडूदादाकडे. हे बघा अशा सह्याद्रीच्या कुशीमध्ये एकदम लपलेला आमचा हा कोकण. आणि कोकणामध्ये आमचे अशी घरं बघा किती सुंदर. आणि इथे हे बघा बघा पहिले आम्ही इथून पाणी प्यायला नाही होऊन जायचो. ॲक्च्युली आता ते खराब झालेलं आहे. हे बघा झऱ्याचं पाणी आहे ते. कोण आता घरामध्ये नळ आले तर आता कोण पाणी पियत नाही जास्त. तर पंडूदादाकडे जात आहे आता आपण. हे बघा काय हे नजारा बघा. अरे हे काश्मीर असं फिका आहे आमच्या कोकणाच्या समोर. तो सुंदर नजारा, दाट धुक्यामध्ये आमचे लपलेले असे घरं, पक्ष्यांचा किलबिलाट, नुसतं कानाला मधुर आवाज येत आहे. तर हा बघा काय सुंदर आहे. पाठीकून धुकामध्येच घर, पक्षी आवाज करतायत. हे बघा ते ॲक्च्युली खाली आमचं ते गाव आहे, ते झाडं जास्त असल्यामुळे दिसत नाही. आणि हे बघा इकडे वरती महिपतगड का हा रस्ता गेलाय. ते पहिले घरं होती ती तुटलेली आहेत.
हो पंडूदा, पंडूदा, पंडूदा काय घरी आहे का नाही माहीत नाही, आवाज देत नाही. कुठं आहे हो? होय का केळी काढतायत?
मग काय करू?
हे बघा, सकाळी आलो.
तू कधी आलास?
पंडूदा कुठं आहे?
गेला ना खाली?
कुठे आलो?
खाली.
खालून आलो.
माझ्याकडे जाताना तो तिकडून गेला.
सोन्याला उठव.
तर हे बघा, ही वाट आहे वरती येण्यासाठी. इकडे हे बघा, आणि हा तर घर बंदच आहे. इथे हा दीपक काकांचं एक घर आहे, ती वाडी आहे, प्लस सॉरी खोप आहे. तर इकडे फौदारावांचं घर, इकडे रामचंद्ररावांचं घर आहे.
उघडी किल्ला.
बघा, आणि किल्लाचं घर आहे, हा शेड बांधलेलं आहे. इकडे रामचंद्ररावांचं घर आहे,
चीकू.
इकडे फौदरावांचं घर आहे. हा तर मित्रांनो, आमची ही छोटीशी वाडी आहे. वाडी म्हणजे गावाचं नाव आहे शिंगरी आणि त्यामध्ये वरची वाडी अशी वाडी आहे आणि ते घरं आहेत. ते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला. तुम्ही सांगा तुम्हाला कसं वाटलं आणि नक्कीच आमचा चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तोपर्यंत भेटू, बाय बाय.